नमस्कार मंडळी, मी Sudhir Kule, SK Sudhir Kule चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बघा, राख्या दादा आलेला आहे गावी गणपतीसाठी. कालच आला तो, तर आज थोडासा वेळ आहे, तो बोलतो आपण आंबे काजू लावलेत पावसात, त्याच्याकडे जाऊन बघून येऊया.
आंबे काजू.
तर आतवर पण खूप गवत खूप आहे हो. हे बघा, भीती वाटते <laughs> चालायला. आता एक काठी आणले, काठीने झोडपूया आपण, है ना दादा? हे झोडपायचं काम करतोय बघा. थांबा, मी पुढून दाखवतो. एवढं मोठं गवत आहे की भीती वाटते कोण पायाखाली असायचा विसर. आम्ही थोडासा जाण्यासाठी रस्ता करतोय. हा कलम इथे लावलेला, पण तो गुरांनी मारला की डुकरांनी मारून टाकले त्याला. त्याच्यामुळं हा आता एक इथे त्याच्या इथे आंबा लावलेला आहे. तर पुढच्या वर्षी याला खुंटी मारायला होईल. हे असं रस्ता बनवलेला आहे. हे बघा, हे कलम खूप गवत खूप मोठं आहे. राख्यासाठी रस्ता बनवला आहे.
मस्त कलम झाला बघा. कलम मस्त.
हां, हे छान झालं कलम बघा. हे 3-4 वर्ष झाली ना रे, चौथा वर्ष असेल हा. 1-2 वर्षात यायला पाहिजेत.
साफ केलेलं आहे.
हा गवत आमच्या छाती एवढा आहे बघा, एवढा गवत आहे उंच. हे पण कलम आहे. हा भुशिंगा लावल्या होत्या, तिथे जायचं आहे. हा बघा इथे
भुशंगाचा स्पॉट आहे, सर्व भुशंगाचा स्पॉट आहे.
हा सगळा हा भुशिंगाचा स्पॉट आहे. <laughs> बोल बोल.
सर्व भुशंगांचा स्पॉट आहे.
पण इथे पण लावलेलं ना. आणि यांनी शेंगा काढलेत बघा, एक काढले.
एक काढली ती तयार.
हे शेंगदाणे एकदम तयार झाले आतमध्ये बघा. टेस्ट कर, ओरिजिनल.
ओरिजिनल मस्त.
असं बाजूला हिरवगार वाटतंय, पण चालायला खूप भीती वाटते.
काढू.
हा काढ. त्याच्या खाली पण असले का बघूया आपण. भुईमुग भुईमुग पण भरलेला होता ना शेंगदाणा तो. छोटी होती साईज, पण एकदम भरलेला होता तो. कुठेतरी गायब झाला तो मातीमध्ये.
नाही असणार कुठे ते.
माती लागली असेल त्याला, आहे का? हे सगळी जागा हे बहुतेक डुकरांनी हे केले. डुकर खूप येतात इकडे. होय?
गेला कुठे तरी.
नाही, मातीमध्ये गडप झालाय बहुतेक तो.
ही काढतोयस?
ही थोडी भुशेंग आहे.
हे नाही नाही.
ही झाडं भुशेंगाची, ही भुशेंग
हे खूप मस्त झाड झालेलं बघा.
असणार तर कुठंतरी.
त्या बाजूला
नाही, ते खाल्लं असणार ते.
डुकरानी ना.
बेकरा बिकरा नसते ना, ससा बिसा खाल्ला.
बेकरी पण खाते, भुईमुग बेकरी पण खाते.
हा मग हा पाळा चांगला लागतो ना.
अच्छा, ते पण असू शकतं बरोबर. तर वरती लावले त्याच्याकडे जाऊया का?
कुठं
ते नवीन लावले तिथे.
चला बघून येऊ, कुठून चढूया आपण.
हां, इथूनच चढूया नाही तर तिथे.
हा ह्याचा पाला गोड लागतो ना भाऊ.
अच्छा अच्छा, हे रस्ता आहे बघा हा. कोण आलेलं काय माहिती, डुक्कर किंवा बेकरी असावी. हा पण रस्ता आहे इथे, यानी की फिरलेली आहे त्या बाजूला आहे बघा.
मला ही भुईशेंगाची झाडं झाली, ही दिसतीच नसेल.
<laughs> हे वेगळं आहे काहीतरी.
काय म्हणजे जमिनीत असतात त्यांची. भुईशेंगासारखी झाड आहेत ना.
असं वाटतं भुईमुगच आहे. खूप गवत आहे.
एक
ह्या बांधावरून चढायचं आहे आता. एवढा मोठा बांध आहे बघा.
गड चढल्यासारखं ते.
<laughs> किल्ला चढल्यासारखं. इथं आहे बघ पाय ठेवायला, वरती नाही आहे.
हे बघ, येत आहे
हां इथं आहे, ठीक आहे, इथून चढावं लागेल.
व्हिडिओमध्ये आला की नाही
<laughs> वरती वरती मार. आता इथलं काम उरकून आम्ही फेरी मारायला आलो होतो. कशी झाडं झालीत ते बघायला आलो होतो. आता घरी निघालो. तर रस्ता थोडासा चांगला बघा, माणूस फिरता राहिल्यानंतर एकदम रस्ता म्हणजे मोकळी होत जाते है ना.
मला हम्म.
तर आता आम्ही घरी जातोय. ठीक आहे, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात, खूप खूप धन्यवाद आपले. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.